नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी एकटं वाटतं का? आपण कुणाशी तरी बोललं पाहिजे, कुणाशी तरी चर्चा केली पाहिजे, कोणीतरी आपल्याशी बोललं पाहिजे असं वाटतं का? असं वाटत असेल तर त्याच्यात काहीच गैर नाही. मुळात असं फील होणं हा मनुष्य स्वभावच आहे. ॲरिस्टॉटलने सांगितलं आहे, man is a social animal. याचा अर्थच असा आहे की असं वाटणं हा आपला मुळात स्वभावच आहे. माणसाला कुटुंबाची, नात्यागोत्यांची, समूहांची, लोकांची, मित्रमैत्रिणींची कायम आवश्यकता भासत आलेली आहे. या आवश्यकतेतून निर्माण होतात वेगवेगळे सामाजिक संबंधांचे जाळे, सामाजिक संरचना, सामाजिक प्रक्रिया, सामाजिक संस्था. आणि या सामाजिक संबंधांच्या जाळ्यामध्ये आपण एक विशिष्ट भूमिका बजावत असतो. ही भूमिका आपल्याला समाजाने निर्धारित केलेल्या नियमनानुसार, मूल्यव्यवस्थेनुसार, चौकटीनुसार बजावावी लागते. आणि ही भूमिका पार पाडत असताना आपल्यावर काही विशिष्ट सामाजिक जबाबदाऱ्या पण असतात, आपल्याकडून समाजाच्या काही विशिष्ट अपेक्षा पण असतात. या अपेक्षा पूर्ण करताना त्यातून काही संघर्षाची भूमिका किंवा काही संघर्ष निर्माण होतात. या सगळ्या सामाजिक विश्वाचा, आपल्या सामाजिक विश्वाचा आणि आपल्या भोवतालच्या सामाजिक विश्वांचा आढावा घेणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र होय. Sociology is the science of society. समाजशास्त्रज्ञ सामाजिक विश्वाच्या वेगवेगळ्या पैलूने, दृष्टिकोनातून अभ्यास करतात आणि आपल्यासमोर तथ्य मांडतात. आज समाजामध्ये अनेक बदल होत आहेत. उदाहरणार्थ जेन वाय, जेन झी आणि आता जेन अल्फा यामुळे होणारे जीवनशैलीतले बदल, मूल्यव्यवस्थेतील बदल, नातेसंबंधांवर होणारा परिणाम हा सगळा समाजशास्त्राचा अभ्यास विषय आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना हा विषय आपल्याशी कनेक्ट होताना वाटतो आणि हेच कारण आहे सोशॉलॉजी इंटरेस्टिंग विषय असण्याचं. धन्यवाद.